शैक्षणिक वर्षामध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यांच्या कालावधीपर्यंत मुदत देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सूरज सावंत आपले प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहे. सूरज, विद्यार्थ्यांना कसा फायदा होईल या निर्णयाचा?
अश्विन, नक्कीच अनेकदा आपण पाहतोय की ऍडमिशन दरम्यान जात प्रमाणपत्र नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना अडचणीचा सामोर सामोरं जावं लागतं आणि यातच आता जी तक्रार आली होती मुख्यमंत्र्यांकडे, त्यानुसार त्यांनी विद्यार्थ्यांना एक दिलासादायक हा निर्णय घेतलेला आहे.
हो. हम्म हम्म.
दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये अभियांत्रिकी आणि वैद्यकीय त्याचबरोबर इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना जे शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना ही मुदतवाढ लागू राहणार आहे. जात प्रमाणपत्र सादर करण्यासाठी जे दिलेली जी तारीख आहे त्यापासून पुढे ही सहा महिने ही हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्यामध्ये मुदतवाढ देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे.
बर.
त्यामुळे एक दिलासादायक बातमी ही विद्यार्थ्यांसाठी राहणार आहे.
बर.
त्यामुळे जे जात प्रमाणपत्र मिळवताना ज्या अडचणी येतात त्यांना करण्यासाठी देखील वेळ हा मिळणार आहे. अश्विन.
सूरज, धन्यवाद या माहिती.